चला तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या sarika sandip vlog या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि जय शिवराय सगळ्यांना. हे बघा कसलं खतरनाक लोकेशन आहे बघा. हे आमचं जुनं घर आहे बघा, तुम्हाला दाखवते मी बघा घर कसलं इथं. आणि ही जी हे हे दिसतंय ना तुम्हाला, हे हे सगळं इथं नारळाची पूर्ण बाग आहे बघा. हे का पक्ष्यांचा किलविलाट. मी इथं पाणी भरत होते आता, पाणी भरायचं जरा उरकत आलेलं आहे. आणि काय झालं, हे असं खराब खराब नारळ आहेत ना, हे असं बघा, हे झाडांना असं टोचा पडल्यात, हे अशा ते खडीने असं पूर्ण खोल झालं हे बघा. आणि त्याला नारळच चांगले निघत नाही. हे सगळं नारळाला असं व्हायला लागलेलं आहे बघा. हे असं छोटे छोटे नारळ आहेत ना, हे सगळं असं खाली खाली पडायला लागलेत. काय झाले काय माहीत नाही. त्याला आता औषध वगैरे सोडलंय, इंजेक्शन पण सोडलं त्याच्यामध्ये, पण काय कळत नाही त्याचं काय झालं काय नाही ते बघा. ह्या बाजूला इकडे ना आळूचे आळूचे पान आहेत का इथं, इथं पूर्ण आळू आहे. आमच्या सासूबाईंना लय आवड आहे असं काही करायचं म्हणलं का. आणि ह्या बाजूला आहे ना इकडं पूर्ण अशी हळद पण आहे बघा, ह्या बाजूला हळद आहे हळद. आणि त्याच्या शेजारी इथं आंब्याची झाडं आहेत. आणि लोकेशन एवढं छान आहे ना, इथं लग्नाच्या नवरा नवरीचे फोटोसुद्धा काढतात. आणि आमचं हे जुनं घर आहे, पाहू शकताय बघा इकडे ह्या बाजूला आहे ना आमचं जुनं घर आहे बघा, असं लय छान. हे बघा इकडं तुम्हाला दाखवते बघा मी, हे बघा हे ना आमचं इथं असं जुनं घर आहे. पहिलं आम्ही इथं राहायचो, इथं चुलबिल होती ह्या बाजूला इकडे. हे बघा तुम्हाला दाखवते, ते जुनं घर आहे. राजगिरं काढून आणून पाडल्यात, अजून तर त्याला चोळायचा तपास नाही. हे बघा हे ना हे राजगिरे आहेत आपले. हे बघा काही उपासाला वगैरे लागतातच ना, उपवास असले म्हणजे मग राजगिरे लागतात. अजून जरा वाळलं बिळलं नाही. हे बघा असं निघतात त्याच्यामध्ये, हे बघा, हे असं. आणि इकडे ना ह्या बाजूला दोन तीन दिवस झाले पाण्याची गडबड आहे. ते औषध शिपलं होतं ना आपण ह्या बाजूला इकडून, हे आता औषध पूर्णपणे असं मरायला लागलेलं आहे. हे गबाळ आहे ना त्याच्यावरचा गबाळ, हे बघा पूर्णपणे असं मरून गेलेलं आहे. दोन दिवसापूर्वी नव्हतं आलो का आपण इथं औषध मारायला. आणि त्याच्यात मालिनी मोकार मांजरं झाल्यात त्या उंदरामध्ये, वावरामध्ये मोकार मांजरं झाल्यात. आणि <clears throat> त्या बघू उंदरांना काहीतरी औषध करायला लागून. एवढी छान झाडं आल्यात अहो नारळाची, पण नारळाचं काही कळतच नाही, नारळच लय खराब खराब निघायला लागल्यात. आणि आता ही हळद पण काढायची आहे, ही हळद काढायला आलेली आहे का इथं. काल मी आले आणि हे असं असे छोटे छोटे नारळ आहेत, काय झाले काय कळत नाही. नारळ आणलं काही असे खराब होऊन खाली पडतात, मग नुकसान होतं ना, एवढा खर्च करून काहीच उपयोग नाही त्याचा. एवढा आदब आहे त्या झाडांचा तर काही विचारायचं नाही. दिसायला मस्त मोठी बाग दिसती पण काय उपयोग नाही त्याचा. आणि इथं हे बघा, हे मी हळद इथं काढली होती का, एका घरगुती हळद आहे बघा आपली एका.
एका हळद काल पाणी भरायला आले आणि दोन तीन झाडे इथं बरीच काढून ठेवलेली. आता ही हळद काढायची तर अशी उकरून उकरून एका एका झाडाला बघा किती हळद आहे. एका एका झाडाला एक एकच हळदीचं झाड आहे, एवढी हळद आहे ना त्याला घबराटच आहे का. बघा इथं एका एका किती काढली मी. एका बघा ना ही कशी आंबी हळद आहे. आणि हे पूर्णच्या पूर्ण एका त्याचे भले भले कंद आहेत इथं आंबे हळदीचे. लय छान वास एवढा भारी येतो ना त्याचा, आंबे हळदीचा भारी येतोय वास. आता त्याला जरा काढून म्हणलं थोडी उकडून ठेवीन ना, मी आपलं वर्षभराचं काम टेन्शन जाते. बघू शकताय का, तुम्हाला पूर्णच्या पूर्ण बाग दाखवते मी आखी आमची नारळाची बरं का ही बाग. आणि त्याच्यामध्ये सुपारीची ना तीन झाडं आहेत, त्याला सुपाऱ्या पण यायला लागल्या. तुम्हाला मी सुपाऱ्या पण दाखवते. आणि कारण ह्या वर्षी काय झालं, इतकं नारळांचं नुकसान झालेलं आहे ना, तर काय विचारच नाही. कारण सुपाऱ्या पडल्या होत्या काल, सासरे बोलणी काल उचलल्या. हे बघा इथं पण एक नारळ पडलाय, एका एक ताजा नारळ आहे तो सुद्धा किती खराब आहे का, लय नुकसान. त्याला काय औषध करायला लागन तेवढं कमेंट करून सांगा बरं का, कारण आम्ही भरपूर प्रकारचं औषध त्याला हे केलेलं आहे, यूज केलेलं आहे, पण त्याला काही फरकच पडत नाही त्या नारळाला. आणि हे बघा इथं आहे ना ही सुपारीचं झाड आहे का दादा, हे का हे ना हे हे सुपारीचं झाड आहे. नारळाच्या झाडांमध्ये त्याला सुपाऱ्या पण येतात ना. आता त्या सुपाऱ्या नेल्यात गोळा करून घरी, नाही तर सुपाऱ्यांचे घड मी तुम्हाला दाखवले असते. हे बघा इथं सुपारी एका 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 हे अशा सुपाऱ्या असतात. हे कसं नारळासारखं दिसतं का नाही, हे जे आहे ना ही सुपारी आहे, हे नारळ नाही, नारळाच्या झाडामध्ये सुपारीचे झाड लावले आणि त्याला सुपाऱ्या आल्यात. हे बघा हे झाड आहे सुपारीचं, तुम्हाला मी दाखवलं असतं पण आता त्याचे ते झाड आहे ना ते खूप उंच गेलेले आहे असं. हे मस्त मेहनत आहे झाडांची, पण ते काही नाही. आणि आता पाणी भरायचं आपलं उरकत आलेलं आहे. हे का इथं पाणी चाललंय अजून मस्त पाटाला सकाळपासून. नारळांचं इतकं नुकसान झाले ना फार विचारायचंच नाही. त्यात माकडांनी फार हे केलं. एका एका पाणी चाललंय बघा इथं पाटाला कसं, एका आता इथं एका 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 कसं पाटाला पाणी चाललंय. तेच नारळाच्या झाडांना पाणी सोडले ना आता, त्याच्यामुळं एका एका इथं एका एका इथं पाणी चाललेलं आहे. आता हे पाणी झालं, आता काय म्हणलं थोडंसं भरणी राहिलेली आहे, थोडी भरणी उरातली नाही मग काही टेन्शन नाही ना. मग झालं नारळाचं झाडच, चला झालेले मस्तपैकी. आता हे असा व्हिडिओ बनवून झालेला आहे आपला. बघितली का दादा, कोकणात जायची पण गरज नाही, कसलं भारी लोकेशन आहे इथं, एक नंबर लोकेशन आहे आमच्या इथं ह्या नारळाच्या बागेत, एक नंबर. उन्हाळ्यात एवढं भारी वाटतंय ना, पार पोरं इथं खेळतात उन्हाळ्यात. काय झालंय इथं भीती वाटते ना फांद्या बिंद्या पडायच्या, आणि लाईटीचं कनेक्शन गेलेलं आहे ना वरून, त्याच्यामुळे लय भीती वाटते. मग आता सध्या आम्ही आपल्या इथूनच काम करत असतोय, बाकीचं काही नाही. चला तर मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.